ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार युट्यूब फॅमिली, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग मी आज तुमच्यासाठी मकर संक्रांत महत्व, ती का साजरी केली जाते व कोणत्या दिवशी साजरी केली जाईल, मुहूर्त, विधी व या दिवशी काय घालू नये, देवी कोणत्या वाहनावर आली आहे व तिने कोणते वस्त्र नेसले आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी या दिवशी काय काळजी घ्यावी, कोणत्या गोष्टी करू नयेत, हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. वैदिक कॅलेंडरनुसार मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दुर्मिळ शिववास योग तयार होत आहे. या शुभप्रसंगी भगवान शिव माता पार्वती सोबत कैलासावर विराजमान होणार आहेत. शिववास योगात महादेव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने सुख आणि सौभाग्य वाढेल. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी रोजी आहे. मंगळवार चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. स्थानिक वेळेनुसार वेळेत फरक असेल. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यामुळे यावर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे, नाही की पंधरा जानेवारीला. मकर संक्रांतीचे महत्व, धार्मिक महत्व पाहूया. शनिदेव मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरी जातात. हा सण पिता पुत्राच्या अनोख्या मिलनाशी जोडलेला आहे. पृथ्वीवरील राक्षसांना मारल्यानंतर भगवान विष्णूने त्यांचे मस्तक कापून मंदार पर्वतावर पुरले. तेव्हापासून भगवान विष्णूंचा हा विजय मकर संक्रांत म्हणून साजरा केला जाऊ लागला. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजी भगीरथाच्या मागे गेली आणि महासागरात कपिल मुनींना भेटले. महाराज भगीरथ यांनी या दिवशी आपल्या पूर्वजांना तर्पण अर्पण केले होते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. वैज्ञानिक महत्व जाणून घेऊयात. ऋतू परिवर्तनाचा काळ. मकर संक्रांतीने ऋतू बदलतो. शरद ऋतूचा प्रभाव कमी होऊ लागतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. त्यामुळे दिवस मोठे आणि रात्र लहान होतात. उत्तरायणाची वेळ सहसा सूर्य पूर्वेकडून दक्षिणेकडे सरकतो आणि पश्चिमेला मावळतो. परंतु मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण वळवतो, दक्षिणेकडे सरकतो आणि नंतर पश्चिमेला मावळतो. जेव्हा सूर्य कर्क राशीत जातो तेव्हा तो दक्षिणायन होऊन पश्चिमेला मावळतो आणि परिणामी दिवस लहान आणि रात्र लांबू लागतात. पौष महिन्यापासून सूर्य उत्तरायण सुरू करत असला तरी या काळात मलमासही सुरू असतो. त्यामुळे सूर्य धनु राशीत मकर राशीत गेल्यावरच उत्तरायण समजली जाते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून उत्तरायण संचलनात सूर्य स्पष्टपणे दिसतो. उत्तरायणात हिवाळा, वसंत ऋतू आणि उन्हाळा असे तीन ऋतू असतात. या काळात वर्षा, शरद आणि हेमंत असे तीन ऋतू येतात. मकर संक्रांतीला सुगड का पूजन केले जाते ते आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा करतात. यास भोगी, संक्रांत किंवा व किंक्रात अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ देण्याची पद्धत आहे. स्त्रिया एकमेकांना वाण आणि तिळगुळ देतात. मोठ्यांच्या पाया पडून त्यांच्याकडून आशीष घेतात. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. दरम्यान लग्नानंतरचा पहिला सण किंवा घरात नवीन संततीच्या आगमनानंतर हा सण थाटात साजरा केला जातो. तर यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. तर देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर देवीने पिवळे वस्त्र परिधान करत हातात गदा आणि केशरी टिळा लावला आहे. देवीचे हे रूप यंदा कुमारी आहे. त्यामुळे यंदा मकर संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाचे कपडे वर्ज्य आहे. पण महिला मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसणे शुभ आहे. तरी कोणत्या गोष्टींचे वापर करू नये या संक्रांतीला ते आपण जाणून घेऊयात. यंदा मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्याचसोबत देवी केशरी टिळा लावून आल्यामुळे केशरी रंगाचा टिळा, जाईचा फुलांचा गजरा, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाची फुले वर्ज्य आहेत. तर मकर संक्रांतीला हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांती लाखेच्या बांगड्यांना अधिक महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या घाला. तरी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा व आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.